आणि ही तपश्चर्या ज्यावेळेस हे साधू लोक करत होते त्यावेळेस स्वर्गातून शापित झालेली ही अद्रिका नावाची देवांगना ज्यावेळेस साधू तपश्चर्या करायचे, आता ही स्वर्गामध्ये काय करायची हो, नाच गाणं करायची, स्वर्गामध्ये नाच गाणं करायची. मग तिचा तो स्वभाव जातो का? मग इथं आल्यानंतर साधू तपश्चर्या करायचे आणि ही पायात घुंगरा बांधून त्या ठिकाणी नाचायची. मग नाचत असताना ज्यावेळेस घुंगराचा आवाज या साधूच्या या ऋषीच्या कानावर ज्यावेळेस पडत होता त्यावेळेस त्यांची तपश्चर्या भंग व्हायची. आणि ज्यावेळेस ही तपश्चर्या भंग झाली त्यावेळेस सर्व साधूंनी ऋषींनी तिला समजावून सांगितलं, अगं तू असं का करतेस? आम्ही तपश्चर्या करतो, या गंगेच्या तीरावर आम्ही तपश्चर्या करण्याकरता आलो. आम्ही तपश्चर्या करत असताना तू नाचतेस आणि नाचताना तुझ्या या पायातील चाळांचा घुंगराचा आवाज आमच्या कानावर पडतो आणि आमची तपश्चर्या भंग होते, असं तू करत जाऊ नको. काय करतेस तू असं? तिने सांगितलं, माझा नाचण्याचा धर्म आहे, तुमचा तपश्चर्या करण्याचा धर्म आहे, तुम्ही तुमचा काम करा, मी माझं काम करते. साधूंनी समजावूनही ती ऐकली नाही. एकदा सांगितलं, दोनदा सांगितलं, तीनदा सांगितलं, ऐकायला तयार नाही. साधूंना राग आला आणि सांगितलं, तू जर इथे आमची तपश्चर्या भंग करत असशील तर तुला शाप देतो, तू या ठिकाणी माशी होशील, असा शाप दिला. आणि मग त्या दिवांगनेला शाप दिला. त्यावेळेस पुन्हा ती रडू लागली त्या ठिकाणी. आणि मग तिने सांगितलं, महाराज असं करू नका, आधीच तर मी स्वर्गातून शापित झाले आणि स्वर्गातून शापित होऊन या ठिकाणी इथे आले. आता तो माझा स्वभाव असल्यामुळे मला राहवलं नाही आणि म्हणून मला तुम्ही माशी होण्याचा शाप दिला, असं करू नका, काहीतरी परत उशाप द्या. आता साधूने सांगितलं, आता शाप दिलाय, दिलेला शाप या ठिकाणी वापस घेता येत नाही, पण तुला आता आम्ही असा उशाप देतो की तू बारा तास माशी राहशील आणि बारा तास या ठिकाणी स्त्री होशील, असा डबल पुन्हा शाप तिला उशाप दिला. आता बारा तास माशी आणि बारा तास स्त्री होऊन राहायची. ती माशी झाली की गंगेत उडी टाकायची आणि स्त्री झाली की परत वरी यायची. <clears throat> वरी आल्यानंतर एक दिवस एक राजा त्या ठिकाणी गंगेच्या तीरावर फिरण्याकरता आला आणि फिरण्याकरता आल्यानंतर त्या राजाची दृष्टी या स्त्रीवर पडली. हिच्याकडे पाहिल्यानंतर मायबाप राजाचं मन तिच्यावर गेलं, कारण स्वर्गातील अप्सरा होती मायबाप, ती स्वर्गातील देवांगना होती, दिसायला सुंदर. आणि राजाने ज्यावेळेस पाहिलं, राजा तिच्या जवळ गेला, का ग, कोण आहेस तू, कुठून आलीस? माझी एक इच्छा आहे, मला असं वाटतं की तू माझ्याशी पाणी ग्रहण करावं.
तिने सुद्धा राजाला पाहिल्यानंतर तिलाही असं वाटत होतं की या राजाशीच माझं या ठिकाणी लग्न व्हावं, तिलाही वाटत होतं. पण ठीक आहे महाराज, तुम्ही जर म्हणत असतील तर मी तुमच्याशी पाणीग्रहण करेन, पण एक माझ्या ठिकाणी माझा एक असा एक गुणधर्म आहे की मी फक्त बारा तास या ठिकाणी स्त्री राहते आणि बारा तास माशी होते. त्यावेळेस राजाने सांगितलं असं कसं काय? तिने सांगितलं मी एक स्वर्गातील अप्सरा आहे, देवांगण आहे. एक तर स्वर्गातून शापित झाले, इथं आल्यानंतर परत ऋषिकून या ठिकाणी मला शाप मिळाला आणि ऋषिकून मला असा शाप आहे की बारा तास माशी आणि बारा तास स्त्री, आणि म्हणून मी तुमच्याशी लग्न करेल पण मला तुमच्यासोबत घरी येता येणार नाही, मी इथेच या ठिकाणी राहील. कारण स्त्री रूपामध्ये असताना मी गंगेच्या काठावर येते आणि माशी व्हायचा माझी वेळ आली की लागलीच मला माशी झाली की गंगेमध्ये उडी टाकावी लागते, कारण मासा पाण्याशिवाय राहू शकत नाही, राहू शकत नाही माशी. हा, जीवना वेगळी मासोळी राहू शकत नाही.
जीव जीते जीवना संगे, जीव जीते जीवना संगे,
वा
जित जीवे जीवना संगे, जित जीवे जीवना संगे,
जीवना संगे, जीव जीते जीवना संगे, जीव जीते जीवना संगे.
वा,
जीव जीते जीवना संगे, जीव जीते जीवना संगे.
मत्स्या मरण त्या वियोगे, मत्स्या मरण त्या वियोगे, जीव जिते जीवना संगे, जीव जिते जीवना संगे.
मच्छा मरण त्या वियोगे, मच्छा मरण त्या वियोगे, जित जीवे मरणा संगे, जीव जीते मरणा संगे.
जीव जिती जीवना संगे मच्छा मरण त्या वियोगे. मासा पाण्याशिवाय राहू शकत नाही. आणि मग त्याच वेळेस माईबाप राजाने सांगितलं असं जरी असेल तर तुझ्याकरता याच ठिकाणी गंगेच्या तीरावर मी महाल बांधतो. आणि राजाने त्याच ठिकाणी महाल उभारला आणि राजा हा त्या ठिकाणी राहू लागला. आणि पण माईबाप स्त्री रूपामध्ये असताना राजाशी संग झाला आणि राजापासून या स्त्रीला दिवस गेले. आणि दिवस गेले असताना पण परत आता तिचा धर्म होता बारा तास माशी आणि बारा तास स्त्री. परत माशीच्या रूपामध्ये असताना पाण्यात पडली आणि त्याच वेळेस मायबाप त्या ठिकाणी एक कोळी मासा पकडण्या मासा पकडण्याचा कोळ्याचा धंदा होता आणि मासा पकडत असताना त्याच कोळ्याच्या हातामध्ये मायबाप हा मासा लागला. ही मोठी माशी त्यावेळेस लागली आणि ही माशी लागल्यानंतर त्याला वाटलं एवढी मोठी माशी आजपर्यंत कधी पाहिली नाही, एवढी मोठी माशी आपल्याला मिळाली. आणि मग ती माशी घरी नेली, त्याला वाटलं आता ही विकायची नाही. सर्व पाहुणे रावळे बोलवायचे, आजपर्यंत आपण कधी काही कोणतं केलं कार्य केलं नाही, सर्व पाहुण्यांना बोलू, मोठी माशी आपल्या हाती लागली, सर्वांना या ठिकाणी मेजवानी देऊ. आणि मग ज्यावेळेस सर्वांना आमंत्रण दिलं, पण माशी ज्यावेळेस चिरली ना, माशीचं पोट फाडलं, त्यावेळेस मायबाप त्या माशीच्या पोटामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी निघाली. राजाचा गर्भ त्या स्त्री रूपामध्ये असताना त्या ठिकाणी राहिला. आणि मग कोळ्याला वाटलं हे काय आश्चर्य आहे, माशीच्या पोटामध्ये मुलगा आणि मुलगी. मायबाप कोळ्याने ते मुलगा आणि मुलगी बाहेर काढले पोटातून आणि मग त्या माशीला त्याने परत शिवून टाकलं आणि परत पाण्यामध्ये फेकून दिलं. इकडे सकाळ झाली, राजा स्त्रीची वाट बघतोय, आपली गेलेली पत्नी वापस येत नाही, गेलेली पत्नी वापस येत नाही. हा आता येईल मग येईल, आता येईल मग येईल. दुपार झाली, संध्याकाळ झाली, तरी वापस येईल. रात्र होऊन गेली, परत दुसरा दिवस निघाला. राजा चिंतेत पडला, गेली वापस कशी नाही आली, गेलेली वापस कशी नाही आली. आणि इकडे कोळ्याला सुद्धा आनंद झाला की माशीच्या पोटामध्ये आपल्याला मुलगा आणि मुलगी सापडली. इकडे कोळ्याला आनंद झाला आणि इकडे राजा दुःखी आहे. आणि मग राजा दुःखी झाल्यानंतर सर्व त्या ठिकाणी प्रधानमंत्री सगळे त्या ठिकाणी जमले आणि राजाचं सांत्वन करत आहात. राजाचं एवढं प्रेम होतं, एवढं प्रेम होतं त्या स्त्रीवर, दिसायला सुंदर होती, स्वर्गातील अप्सरा होती. मग एवढं प्रेम असताना राजा तिच्याविषयी दुःख झालं राजाला. आणि ज्यावेळेस तो गर्दा पाहिला, कोळ्याला वाटलं काय गर्दा असेल पलीकडच्या तीरावर, काठावर. आणि मग तो कोळी त्या ठिकाणी गेला आणि गेल्यानंतर पाहतो तर एवढा मोठा गर्दा. त्यावेळेस त्यांनी विचारपूस केली, काय झालं, कसलं दुःख आहे राजाला? त्यांनी सांगितलं काही नाही. अरे तुला सांगून काय उपयोग आहे, इथं राजा दुःखी आहे, कशामुळे सांगा तसे. अरे काही नाही म्हणे, राजाची जी पत्नी होती ना, हा तिचा इतिहासच वेगळा होता. अरे ती गेली तर वापस आली नाही, कुठे गेली? अरे तिचा इतिहास असा आहे, ती बारा तास माशी राहत होती आणि बारा तास स्त्री राहत होती. कोळी म्हणला गेली ती, आता ती तुम्हाला वापस भेटणारही नाही. कोळ्याच्या लक्षात आलं की जी आपल्याला माशी सापडली ती नक्की तीच या राजाची पत्नी असू शकते. तिला उशाप होता माशी आणि स्त्री होण्याचा. आणि मग त्यावेळेस तो कोळी समोर आला, राजाला म्हणू लागला, राजेसाहेब तुमची स्त्री आता वापस येणार नाही. का, कशामुळे येणार नाही? त्यांनी सांगितलं येणार नाही महाराज, कारण तुमच्या पत्नीला शाप होता, बारा तास माशी आणि बारा तास स्त्री.
अहो स्त्री असताना ती तुमच्यापाशी राहायची, पण माशी असताना पाण्यात राहायची. आणि पण ज्यावेळेस ती पाण्यात होती त्यावेळेस ती माझ्या हाताला लागली आणि मोठी माशी सापडली म्हणून मी त्या तिला त्या ठिकाणी कापली. पण एक आहे राजेसाहेब, आता ती तर नाही राहिली, तिचा शेवट झाला. पण एक आहे राजेसाहेब, तिच्या पोटामध्ये मला एक मुलगी आणि मुलगा सापडली. मग राजा म्हणला ती माझेच आहेत, मुलगा आणि मुलगी माझेच आहेत, माझी मला वापस देऊन टाक. कोळी म्हणला असं नाही, माशी मला सापडली, माशी मला सापडली, कोणाची झाली? माझी झाली. मग आता मुलगा मुलगी कोणाचे झाले? माझे झाले. पण तरी सुद्धा कोळी म्हणला राजेसाहेब असं नाही, आपण वाटण्या करू म्हणला, वाटण्या करू, एक तुम्हाला एक मला. त्यावेळेस कोळ्याने वाटण्या करायला सुरुवात केली. मग आता कोळ्याला <clears throat> राजाला काय द्यावं कोळ्याने? मुलगा आणि मुलगी सापडली. हा, राजाला मुलगा मुलगी देऊन टाकायची आणि मुलगा स्वतःकडे ठेवायचा असता कोळ्याने, पण तसं नाही केलं माई बाप. राजाला मुलगा दिला आणि मुलगी स्वतःकडे ठेवून घेतली. कोळ्याने मुलगी स्वतःकडे ठेवली आणि तीच मुलगी मग पुढे चलून मायबाप आता माशी सापडली, माशाचा पकडण्याचा धंदा कोळ्याने सोडून दिला. पण आता उदरनिर्वाह करता काहीतरी साधन लागतंय, कारण पोटाकरता साधन लागतंय. पोट भरायचं म्हणलं तरी काहीतरी पोटाकरता कामधंदा करावाच लागतो. आणि त्या उद्देशाने मग आता पाण्यावरच धंदा करायचा, पण मग तो धंदा सुरू केला नाव चालवण्याचा. ह्या कडीचे माणसं त्या कडीला नेऊन घालायचे, त्या कडीचे माणसं इकडे आणायचे, हा धंदा सुरू झाला. पण हा ही नाव चालवत असताना मग ही नाव चालवायची जी झालेली मुलगी ती ती नाव चालवायची, तिचं नाव मत्स्यगंधा, तिचं नाव मत्स्यगंधा. मग ही मत्स्यगंधा ती नाव चालवायची. आणि नाव चालवत असताना एक दिवस माईबाप पाराशर ऋषी गंगेच्या तीरावर आले आणि पाराशर ऋषींना गंगेतून प्रवास करायचा असतो. त्यावेळेस ते पाराशर ऋषी ज्यावेळेस नाव कडेला येते आणि कडेला आल्यानंतर पाराशर ऋषी त्या नावेमध्ये बसतात ह्या कडेला येण्याकरता, आणि नाव अलगद पाण्यामध्ये गंगेच्या धारामध्ये येते. आतमध्ये आल्यानंतर पाराशराने ज्यावेळेस या मत्स्यगंधेला पाहिलं ना, त्यावेळेस पाराशर ऋषीचं सुद्धा मन या ठिकाणी मत्स्यगंधेवर गेलं. दिसायला सुंदर होती मत्स्यगंधा, आता ती अप्सरेची कन्या. आणि मग आता पाराशर ऋषी का साधे आहेत का मायबाप? या ऋषी मुनींचा जर इतिहास पाहिला, एवढे महान असणारे ऋषी, पण मायबाप एक गोष्ट अशी अवघड आहे, हे काम आणि क्रोध एवढे विकार बेकार आहेत मायबाप, कोणालाच आवरू शकत नाही. चांगल्या चांगल्याला ह्या विकाराने बाद केले, चांगल्या चांगल्याला. हो, साधारण माणसाची काय कथा आहे मायबाप? हो, पाराशरासारखे ऋषी, हो, कोणाचे पुत्र आहेत पाराशर?
नारायणाचे पुत्र ब्रह्म, ब्रह्माचे पुत्र वचिष्ठ, वचिष्ठाचे शक्ती आणि ह्या शक्तीचे पुत्र पाराशर. आणि ह्या पाराशराला मायबाप ज्यावेळेस गंगेत नाव आली त्यावेळेस मत्स्यगंधेवर मन गेलं, मत्स्यगंधेच्या हाताला स्पर्श केला आणि स्पर्श केल्याबरोबर मत्स्यगंधेने सांगितलं, महाराज काय करता आहात तुम्ही, मला तुम्ही स्पर्श करत आहात, तुम्ही साधू आहेत. त्यावेळेस पाराशराने सांगितलं, माझं मन गेले तुझ्यावर, तू याच ठिकाणी माझ्याशी पाणी ग्रहण कर. त्यावेळेस मत्स्यगंधा म्हणते, महाराज हे तुम्हाला शोभत नाही. पण आता पाराशराची शक्ती फार मोठी होती, तेज होतं. त्यांनी सांगितलं, मी सांगतोय ना, तू माझ्याशी पाणी ग्रहण करावं, तुला करावंच लागेल. बाई बाप मत्स्यगंधा सुद्धा त्या ठिकाणी तयार झाली, पाराशरासोबत त्या ठिकाणी पाणी ग्रहण केलं. पण पाराशर माईबाप मत्स्यगंधेला पाहून एवढे त्या ठिकाणी भारावून गेले की त्याच ठिकाणी मत्स्यगंधेला पाराशर ऋषी म्हणतात की आता याच ठिकाणी तू माझ्याशी संग कर. त्यावेळेस मत्स्यगंधेने सांगितलं, महाराज आपण पवित्र गंगेच्या पात्रामध्ये आहोत, ह्या ठिकाणी संग करणं बरोबर नाही. मायबाप पाराशरामध्ये एवढी ताकद होती की नावच अलगद केली, गंगेमधून नाव वर उचलली आणि सांगितलं आता तरी तू संग कर. त्यावेळेस तिने सांगितलं, महाराज नाही करता येणार, दिवस आहे, कारण दिवसा संग करता येत नाही. त्यावेळेस पाराशराने सांगितलं, दिवस आहे, ह्या दिवसाची रात्र करण्याची ताकद माझ्या ते दिवसाची रात्र केली. पाराशराने दिवसाची रात्र केली, गंगेतले नाव अलगद उचलली. मायबाप एवढे महान तपस्वी असणारे पाराशर ऋषी मत्स्यगंधेसोबत संग झाला आणि मग संग झाल्याबरोबर मायबाप पाराशर पुन्हा निघून गेले. पाराशराचा स्पर्श झाल्याबरोबर मत्स्यगंधा नाव याच्यामुळे होतं, माशीच्या पोटातून जन्म झाला, हा तिचं नाव मत्स्यगंधा. तिला आणखीन एक दुसरं नाव होतं योजनगंधा. माशीच्या पोटातून जन्म झाल्यामुळे दुर्गंध येत होता, लांब लांब त्या ठिकाणी असा वास येत होता. आणि मग पण पाराशर ऋषीचा त्या ठिकाणी स्पर्श झाला मायबाप, पुढे मग तिचं नाव योजनगंधा त्या ठिकाणी ठेवण्यात आलं. सुगंध तिच्या अंगातून येत होता. आणि पुढे एक आणखीन एक नाव ठेवण्यात आलं, ते नाव सत्यवती. तीन नावं आहेत तिला, सत्यवती. आणि याच सत्यवती आणि पाराशरापासून जो पाराशराशी सत्यवतीचा संग झाला, सत्यवतीला त्या ठिकाणी गर्भ राहिला आणि तोच गर्भ म्हणजे मायबाप सत्यवतीच्या पोटी आमच्या व्यास भगवंताचा जन्म झाला. बोलिये व्यास भगवान की जय. याच व्यासांचा जन्म झाला. पहिला अवतार भगवंताचा, चोवीस अवताराची कथा आहे श्रीमद भागवत कथा. व्यासांचा त्या ठिकाणी जन्म झाला. जन्म झाल्याबरोबर आता व्यास नावच व्यास आहे. हो, हे सगळं जे ग्रंथ भांडार जे निर्माण झालंय, जेवढं जगातलं जे ज्ञान आहे ना ते सगळं ज्ञान व्यासाच्या मुखातलं आहे. व्यासो उचिष्ट जगत्रय, माऊली ज्ञानोबाराय सांगतात व्यासाच्या मुखातलं सगळं हे ज्ञान आहे.
आणि मग या व्यासाने पाहिलं, एका वेदाचे चार भाग केले, एकच वेद आधी एकच होता, त्याचे चार भाग व्यासांनी केले. परत महाभारतासारखा ग्रंथ केला, सतरा पुराणे रचली. सतरा पुराण रचूनही व्यासाला त्या ठिकाणी समाधान नव्हतं, समाधान नाहीये. आणि ज्यावेळेस व्यासाच्या जीवनामध्ये समाधान नाहीये, असंतुष्ट आहेत व्यास, असंतुष्ट. पहा, संसारामध्ये माणूस.